नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 12 सप्टेंबर प्रोमोमध्ये सगळेच आरतीला गोळा होतात, पण दुर्गी मात्र पुन्हा खोडी काढते आणि म्हणते, अरे देवा, अजून मोदकाचा नैवेद्य आणला नाही व्हय? तोऱ्यात म्हणते, नाही म्हणजे आरतीच्या आधी दावायचा होता म्हणून म्हणलं. पण आता सगळे दुर्गीकडे बघायला लागतात, पण त्यावेळेस चारू मात्र कुठेच नसते. दुर्गी म्हणते, का केलेच नाही तळलेले मोदक? हलक्या कानाचा अधिपती म्हणतो, काय झालं हो? मोदकाचं काय झालं? पण अक्षरा मात्र काहीच बोलत नाही. बेडरूममध्ये अधिपती असतो आणि दुर्गी जाते. त्याच्या डोळ्यामध्ये पहिलंच पाणी असतं. दुर्गी म्हणते, हे पाहिल्यानंतर ताईला कसं वाटल सांगा बरं. ती चारूबाई ना मला वाटतीच बघा मड्यावरचं लोणी खाणारी. ताई तिला बघून परत घर सोडून गेली तर? अधिपती म्हणतो, अशा बरं घर सोडून जातील. एकदा आईसाहेब फक्त घरात येऊ द्या, म्हणजे किल्ल्याचे दरवाजे बंद. आईसाहेबांवरचं अधिपतीचं प्रेम बघून दुर्गीचा खूप जळफळाट होतो. ती अधिपतीला भडकवण्याचा प्रयत्न करते, पण अधिपती मात्र काहीच बोलत नाही, कारण तळलेल्या मोदकाचा नैवेद्य न दाखवता उकडीच्या मोदकाचा दाखवलेला असतो. पण आता मात्र चारू गायब होते. आता एंट्री होणार भुवनेश्वरीची. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.